नमस्कार, मी Jagan Waghmare, Jansagar nine Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण उंबरखेडा या गावामध्ये आलेलो आहोत आणि या उंबरखेडा गावामध्ये आपण काही विचारपूस करणार आहोत किंवा यांच्याकडून जाणून घेणार आहोत की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आज या ठिकाणी जे उमेदवार उभे आहेत, तर आपला मतदारांचा कौल व आपण मतदान को मतदार किंवा उमेदवार कोणता निवडणार आहे याबद्दल आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. आपलं नाव?
ज्ञानेश्वर बुके.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर सांडू बुके.
बरं, आपल्या जे आज जे लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही उमेदवार आहेत भाजपचे आणि काँग्रेसचे, तर आपण यामधून ज्या उमेदवार किंवा ज्या आपल्या गावचा विकास झालेला आहे, तर हा विकासाच्या माध्यमातून आपण मत देणार आहोत का?
हा, मत देणार आहे. आमचे खासदार साहेब रावसाहेब पाटील दानवे यांना खूप गावात काम केलं आहे. तीन टाक्या बनवल्या आहे, जळगाव तळ्यातून पाणी आणलं, खूप चांगले काम केले त्यांना आणि आम्ही आमच्या गावाची पट्टी साथ द्यायलाच राहणार.
ज्या विकासाच्या माध्यमातून जे आपलं नेता आहे, उमेदवार आहे रावसाहेब पाटील दानवे, त्यांना तुम्ही मत देणार, बरोबर?
हो.
बरं, ठीक. आपलं नाव?
कुंदाराम मुलगे.
जय मन जनतेच्या कौल यामध्ये आपण सहभागी झालेला आहात, तर आपलं मत आपण कोणत्या उमेदवाराला देणार? कमळाला देणार की पंजाला देणार?
जे मराठा आरक्षणाच्या बाजूला निर्णय घेतील त्यांच्या बाजूला आमचं मत राहील. हे आमचं असं ठराविक मत झालेलं आहे गावातल्या तरुण मुलांचं.
बरं. आणि या विकासाच्या माध्यमातून जे कामं केलेले आहेत अगोदरच्या उमेदवारांनी, तर त्याच्यावर तुमचं मत नाही का?
त्याच्यावर मत द्यायला काही हरकत नाही, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आरक्षणाचा आहे, कारण की आज गोरगरिबाच्या मुलाला आरक्षणा वाचून वंचित राहू राहिले.
अच्छा, जो मुद्दा यांचा आरक्षणाच्या बद्दलचा आहे की मराठा सकल समाजाला जे काही आरक्षण मिळालेलं नाही.
या हिशोबाने.
बोलता नाही येत काय रे, बोलता नाही येत.
विचारा, बोला ना डॉक्टर
बस डॉक्टर डॉक्टर बस.
बोलतो तसं बोलायचं.
इकडे दिसत नाही डॉक्टर.
मंगेश साबळे म्हणतात.
दिसतंय का बघा?
हा, दिसतं लगेच.
यावर सांगा ना मला.
हो, खाली बस तुम्ही. बाजार.
नमस्कार, आपलं नाव काय?
मी सारंगधर फुके, उंबरखेडा.
तर या लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत, तर या जनतेच्या कौलमध्ये आपण सहभागी झालेला आहात. तर आपण विचारणार आहोत की तुम्हाला जे काही पंजा किंवा कमळ, तर आपण कोणाला मत देणार आहोत?
आम्ही विकासाच्या बाजूने मत देणार आहे, कारण आमच्या गावात आतापर्यंत बराच विकास झालेला आहे. आणि एक दुसरा मुद्दा आरक्षणाचा आहे, जर जो जो आम्हाला आरक्षण देईन त्यांना पण आम्ही मतदान करणार आहे. आणि अं, दुसरी गोष्ट अशी आहे की अं, आमची इच्छा काय आहे माहिती आहे का, जर अं, मोदी सरकार जर समान नागरिक आता जर आणत असेल तर आम्ही मोदीच्याच बाजूने मतदान देणार आहे. धन्यवाद.
ठीक आहे, thank you. आज या गावामध्ये आपण विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे हे बऱ्याच शेतकऱ्याकडून की विकासाच्या माध्यमावर ते मतदान करणार आहेत आणि म्हणून या जनतेच्या कोलमध्ये तो उमेदवार निवडणार आहे. आपलं नाव काय?
किसन दत्ता दिगळे, कुंभारखेडा.
हां, जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला ज्या जे जनतेच्या कोलमध्ये तुम्ही सहभागी झाल्यात, तर या जनतेचे कोल म्हणून जे काही तुम्ही भाजपा उमेदवार आहे किंवा काँग्रेसचे उमेदवार आहे, तर तुम्ही को कोणाला तुम्ही मतदान करणार आहात?
हां, आम्ही मतदान जे आम्हाला आरक्षण देईल त्याला करणार मतदान आम्ही.
मराठा आरक्षणच्या मुद्द्यावर?
हा, मराठा आरक्षण मुद्दा.